नमस्कार मित्रांनो, बीड पोलीस पाटील ऑनलाईन अर्ज भरण्याची सुरुवात दिनांक 19/1/2026 या तारखेपासून सुरू करण्यात आली होती. तर ऑनलाईन अर्ज भरण्याची जी काही अंतिम मुदत होती तर ती 30/1/2026 वेळ आहे. तर आज 12 वाजेपर्यंत आपणास ऑनलाईन अर्ज हे करता येत होते. तर मित्रांनो, यामध्ये आता सुधारणा करण्यात आलेली आहे आणि ऑनलाईन अर्ज भरण्याची जी काही अंतिम मुदत आहे तर ती आता वाढवून 1/2/2026पर्यंत याची जी काही मुदत आहे तर ही मुदत आता वाढून आपणास मिळालेली आहे. तर आपण येथे एक नोटिफिकेशनसुद्धा पाहू शकतात की नोंदणी करण्यासाठी येथे क्लिक करा आणि अंतिम तारीख जी काही आहे ती 1/2/2026पर्यंत वाढवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, यामध्ये वरील कोणत्याही दिनांकामध्ये आपण इथे जर एक टीप पाहिली तर वरील कोणत्याही दिनांकामध्ये बदल करण्याचे अधिकार राखून ठेवले आहेत. त्याबाबत झालेल्या बदलाबाबत संकेतस्थळावर माहिती देण्यात येईल. तर अशा प्रकारची एक टीपसुद्धा आपणास इथे पाहायला मिळत आहे. तर पोर्टलवर जरी काही नवीन बदल झाला, यामध्ये जरी तारीख वाढली तर तिची सर्व माहिती आपणास या वेबसाईटला पाहायला मिळणार आहे. तर त्यासाठी आपण वेबसाईटला अधूनमधून व्हिजिट देत राहा आणि आपण अद्यापही पोलीस पाटील भरतीचा ऑनलाईन अर्ज भरलेला नसेल तर लवकरात लवकर आपला अर्ज हा भरून घ्या.